माऊली रामकृष्ण हरी. तुम्हाला पचनाच्या वेगवेगळ्या समस्या असतील, म्हणजे तुम्हाला पोटफुगी असेल, पोटामध्ये गॅसेसचा त्रास असेल, पोट नीट साफ होत नसेल किंवा पोट टम्म टम्म वाजत असेल, तर त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा टिप्स मी सांगत आहे. आहारशास्त्रामध्ये आता बघा सांगितलं, आता बऱ्याच गोष्टी जनमानसात भरपूर पाणी पिलं तर आरोग्य चांगलं राहतं, परंतु आयुर्वेद शास्त्र हे मान्य करत नाही. अत्यंब पानात मंदाग्नी असं सांगितलेलं आहे. म्हणजे भरपूर पाणी पिलं तर आपलं म्हणजे अग्निमांद्य होतं, आपला जो काय जाठराग्नी असतो त्याचं काम नीट होत नाही. जेवण करताना तुम्ही आधीमध्ये पाणी प्यावं. जेवणाच्या पूर्वी पाणी पिताय किंवा जेवण झाल्यानंतर लगेच पाणी पिताय, अडचणीचं आहे. जेवण जर तुम्हाला पचत नसल, खाल्लेलं अन्न जिरत नसल, पोट नीट साफ होत नसल, पोटात गॅसेस होत असतील, तर एक प्रयोग तुम्हाला मी सांगत आहे. त्या प्रयोगाला लिंबाट्याचा प्रयोग असं म्हणतात. काय आहे हा प्रयोग, काय करायचं? एक आल्याचा छोटासा तुकडा घ्या, त्याच्यावरती लिंबू टाका, लिंबू पिळा थोडंसं, एक दोन चार थेंब, आणि थोडं कणभर मीठ त्यावर टाकायचं, जिभेवर ठेवायचं, रस गिळायचा जेवणापूर्वी साधारण 5 ते 10 मिनिटापूर्वी. बघा, भूक सपाट्याने लागल, तोंडाला चांगली रुची येईल, खाल्लेलं पचलं जाईल, खाल्लेलं म्हणजे जिरलं जाईल अन्न, आणि पोट साफ व्हायला या साध्या सोप्या उपायानं अतिशय गुणकारी असा फायदा होत असतो. जेवणामध्ये नेहमी पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीर अशी चटणी ठेवायची. ही चटणी तुम्हाला वेगवेगळ्या पचनाच्या तक्रारी या दूर करत असते, तुम्हाला अन्न चांगल्या पद्धतीने जिरवत असते. तर कधी करताय ही चटणी? ही माहिती सगळ्यांपर्यंत अवश्य लाईक करून शेअर करा, जेणेकरून आजकाल पचनाच्या समस्या असणं म्हणजे कॉमन तक्रार आहे. पचनाच्या समस्या बऱ्याच लोकांना होत आहेत. त्याच्यासाठी हे दोन चार जे काही नियम सांगितले आहेत, हे नियम तुम्ही अवश्य पाळा, त्याचा फायदा छान पद्धतीने होऊन जाईल. बघा, तुम्ही वरून पाणी जर पिताय, बघा आता वरून पाणी पिताना एक गॅप तयार होते, साधी गोष्ट आहे, गॅप तयार होते. गॅप तयार झाला की साधी म्हणजे एअरसुद्धा आपल्या पोटामध्ये जातो आणि मग थोडंसं खाल्लं की बघा पोट असं फुगल्यासारखं वाटत असतं. तोंड लावून पाणी प्या. ज्यांना पचनाच्या समस्या खूपच आहेत त्यांनी जेवण करताना कोमट पाणी पिलं तरी चालेल, किंवा आलंयुक्त पाणी किंवा सुंठयुक्त पाणी पिलं तरी चालतील. तुमच्या पचनाच्या समस्या नक्कीच नक्कीच कमी होतील. रामकृष्ण हरी.